नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. नरेंद्र मोदी म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या एन डी एच्या विरोधात लढण्यासाठी सर्व सत्तावीस विरोधी पक्षांनी एकत्र येऊन इंडिया आघाडी काढली. पण ही अजून स्थापन होण्यापूर्वीच तिला सुरुंग लागला. ममता बॅनर्जी बाहेर पडल्या, पंजाबमध्ये अरविंद केजरीवाल यांचा सत्ताधारी पक्ष बाहेर पडला आणि एकूणच विरोधकांचं हसं झालंय. तर हे दोन धक्के जे बसलेत या पार्श्वभूमीवरची आजची vatratika ऐका. तर वात्रटिकेचं शीर्षक आहे धक्के पे धक्का पराभव आता पक्का. धक्के पे धक्का पराभव आता पक्का. घमंडिया आघाडी स्थापन होण्यापूर्वीच विस्कटली. घमंडिया आघाडी स्थापन होण्यापूर्वीच विस्कटली. कॉमन एजेंडा अजून अधांतरी, चर्चा फिसकटली. बंगालमध्ये ममता आटली, वेगळी चूल मांडली. मानबरोबर केजरीचीही हुशारी पंजाबात सांडली. पदयात्रेत रमलेला पप्पू साऱ्यांना नकोसा झालाय. पदयात्रेत रमलेला पप्पू साऱ्यांना नकोसा झालाय. मोदींना हरवायचंय विरोधकांच्या नशिबी आलाय. बटाट्यातून सोनं काढतो, स्टोव्हमध्ये कोळसा भरतो, सोन्यानं मढवायाला पराभवाला कारणीभूत ठरतो. शकुनीच्या नादानं उद्धवचं गणित बहुतेक फसतंय. शकुनीच्या नादानं उद्धवचं गणित बहुतेक फसतंय. जादूगार पप्पूची संगत नडणार असं स्पष्ट दिसतंय. पप्पू नको मायावती सेफ गेम खेळताना दिसली आहे. पप्पू नको मायावती सेफ गेम खेळताना दिसली. इथं शिल्लक सेना तर काँग्रेसच्या मांडीवर बसलीये. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.